झाली. दर 6 महिन्याला, वर्षाला एकदा आपल्याला आंदोलन करावं लागतं. परवा या ठिकाणी कोर्टाच्या संदर्भामध्ये गावातून मोर्चा काढला आणि तहसील कचेरीच्या समोर आंदोलन केलं. म्हणजे या गावाच्या भल्यासाठी आणि या गावाच्या वैभवासाठी प्रत्येक वेळेस माढा शहराला जागृत राहावं लागतं. त्यांनी भाषणात सांगितलं की प्रशासकीय कुठलंही कार्यालय नसताना सुद्धा टेंभुर्णी हे शहर पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात झपाट्यानं वाढणारं शहर आहे, ते खरं आहे. कारण नुसत्या कार्यालयावर कुठलं तालुका, कुठलं गाव मोठं होत नाही. त्या गावाला जोडणारे रस्ते असावे लागतात, दळणवळणाची साधनं असावी लागतात. कारण शेतकऱ्याने पिकवलेला माल लवकरात लवकर मार्केटला जाण्यासाठी रस्ते चांगले असावे लागतात. दूध व्यवसाय रस्त्यावर अवलंबून असतो आणि माढा शहराला असा जोडणारा कुठलाही मोठा रस्ता नाही. बाबा नाही तिथं, मी बाबांच्या बरोबर होतो. छत्रपती शिवाजी राजांची दोन आराध्य दैवत, एक शिंगणापूरचा शंभू महादेव आणि दुसरं तुळजापूरची आई तुळजाभवानी. या दोन्ही देवांच्या नावानं जोडला जाणारा रस्ता या ठिकाणी व्हावा, त्या निमित्तानं माढा शहर हायवेवर येतोय म्हणून प्रयत्न आम्ही करत होतो. बाबांच्या बरोबर मी दिल्लीला गेलो होतो. ही मंडळी विधानसभेच्या निवडणुकीच्या इच्छुक आहेत आणि ही मोठी मंडळी आहे आणि याची पात्रता आहे सगळ्यांची की ती निवडणूक लढवण्याची. ही सगळी मंडळी या ठिकाणी सांगतायत की आम्ही हे मतमोजणीचं काम माढ्यातच झालं पाहिजे. आणि सध्याचे माढ्याचे लोकप्रतिनिधी बबनराव शिंदे यांनी सुद्धा काहीतरी परवाच्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी दिली की माढ्याच्या विधानसभेची मतमोजणी माढ्यालाच झाली पाहिजे. मग मला असं म्हणायचं आहे की माढा तालुक्यामध्ये जे जे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतात त्या सगळ्यांची इच्छा जर माढ्याला मतमोजणी करायची असेल तर मग हा अट्टहास कोणासाठी? प्रशासक म्हणून जर तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील यांचा अट्टहास असू शकतो का? कारण सगळ्याच मंडळींनी सांगितलं की माढ्यामध्ये मतमोजणी झाली पाहिजे. पाहिजे तर पत्रकारांनी सुद्धा विचारलं परवा आमदार बबनराव शिंदेना, त्यांनी सांगितलं की माढ्यामध्येच मतमोजणी झाली पाहिजे. मग नेमकं कुणाच्या मनात आहे की माढ्याचं वस्त्रहरण करायचं? आणि असं जर 6 महिन्याला, वर्षाला प्रशासकीय रिपोर्टवरून जर माढ्याचं वस्त्रहरण होत असेल तर याला जबाबदार आपण कुणाला पकडायचं? कारण गेली 6 महिन्यापूर्वी आपण या ठिकाणी कोर्टाचं आंदोलन केलं, दिनेशनं सांगितलं, ते काल कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये फेटाळलं गेलं. आता अप्पर तहसील कचेरी माढ्यातून दुसरीकडे जायचं अनगर सारखं चाललंय असं बऱ्याच जणांनी सांगितलं. म्हणजे माढ्यानं नेमकं काय काय सहन केलं पाहिजे? तसं वास्तविक पाहता माढ्याला फार मोठा इतिहास आहे. मी रावसाहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो, ते स्वतंत्र झाल्यानंतर 1957ची पहिली निवडणूक झाली, त्यावेळेस माढा, मोहोळ आणि करमाळ्याची मतमोजणी माढ्याच्या गोडाऊनमध्ये झाली. त्यानंतर ते कालच्या निवडणुकीपर्यंतच्या सगळ्या मतमोजण्या आणि मतदान प्रक्रिया ही माढा शहरामध्ये.